आषाढी एकादशीसाठी मोकळी लुसलुशीत उकडलेल्या बटाट्याची खिचडी आज आपण बनवणार आहोत. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी बटाटे उकडून घेतले, त्यानंतर काही मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि दाण्याचा कूट या ठिकाणी घेतलेला आहे. रात्री मी साबुदाणा हा स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता आणि तो आता व्यवस्थित भिजलेला आहे. कढई तापत ठेवली आणि कढईमध्ये कापलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या टाकलेल्या आहेत. साधारणपणे 2 चमचे तेल मी या ठिकाणी घेतलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण तेल, तूप याचा वापर करू शकतो, पण मला साबुदाण्याची तेलाची खिचडी आवडते म्हणून मी तेल घेतलं आहे. मिरच्या व्यवस्थित परतू द्यायच्या आहे. मिरच्या छान परतल्या गेल्या की त्यामध्ये मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे की मिठामुळे मिरच्या ह्या शक्यतो जास्त तिखट या लागत नाही. मीठ टाकल्यानंतर मिरच्या व्यवस्थित परतायच्या आहे. मिरच्या परतल्या गेल्या की त्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत. बटाटा तेलामध्ये छान असा फ्राय करून घेतलेला आहे. शक्यतो बरेच जण उकडलेले बटाटे न घालता कापून बटाटा शिजवून घेतात, पण मुलांसाठी बटाटे उकडले होते आणि म्हणून मी त्याच बटाट्याचा उपयोग खिचडीसाठी केला. थोडेसे लालसर रंगावर होऊ द्यायचे आहेत. तेलामध्ये व्यवस्थित बटाटे फ्राय झाले की जो आपण साबुदाणा भिजवलेला होता तो मोकळा करून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचे गोळे त्याच्यामध्ये राहू द्यायचे नाही. हाताने अतिशय व्यवस्थित असा मोकळा मोकळा साबुदाणा करून घ्यायचा आहे, म्हणजे दाणे असे त्याचे मोकळे मोकळे करून घ्यायचे. शेंगादाण्याचा कूट हा मी शेंगादाणे भाजून घेतले होते आणि त्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार कूट आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ खिचडीमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सगळ्या जिन्नस व्यवस्थित एकत्र करायचे आहे आणि त्याला साधारणपणे एक 3 ते 4 मिनिटांमध्ये खिचडीत वाफ भरू द्यायची आहे. आपण बघू शकतो की 3-4 मिनिटं झाल्यानंतर खिचडीचा रंग देखील या ठिकाणी बदललेला आहे. पुन्हा एकदा खिचडी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, मिक्स करायची आहे. छान अशी खालची वर आणि वरची खाली करून घ्यायची आहे की जेणेकरून वरची जर थोडीशी कच्ची राहिलेली असेल तर खालच्या बाजूने ती गेल्यानंतर ती व्यवस्थित परतली जाईल.
साबुदाणा जर छान भिजलेला असेल तर खिचडी अतिशय मोकळी सळसळीत अशी ही होते. शक्यतो उकडलेल्या बटाट्याची खिचडी ही चिकट अशी होते. पुन्हा मिक्स केल्यानंतर 1-2 मिनटासाठी आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 2 मिनटानंतर झाकण काढल्यानंतर आपण बघू शकतो की मोकळी मऊसूत अशी खिचडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे.